नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण नवरात्र स्पेशल रताळ्याच्या दोन रेसिपी पाहणार आहोत. तर एक म्हणजे गोड आणि चटपटीत असा रताळ्याचा आपण हलवा बनवणार आहोत आणि एक म्हणजे झणझणीत आणि चटपटीत तोंडाची चव वाढवणारी असे आपण चटपटीत रताळ्याचा किस बनवणार आहोत. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो घेतलेले आहे रताळे. तर अगोदर हे रताळे जे आहे ते धुवून घेतलेले आहे. धुवून घेतल्यानंतरची वरची साल आहे ती सोलांच्या सहाय्याने काय करायची आहे की काढून घ्यायची आहे. तर रताळ्याची साल जी अशी काढून घेतल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, एक किसून घ्यायची आणि त्याने जे आहे ते रताळे जे आहे ते किसून घ्यायचे आहे. ते किसण्याचे कारण एकच, जर तुम्ही असे वाफवून जर रताळे खाल्ले तर बघा खाताने घास लागतो, पण असं आपण जर किसून जेव्हा रताळ्याच्या रेसिपी बनवतो ना त्या खायलाही छान लागतात, घासही बसत नाही काही नाही आणि चवीलाही जबरदस्त होतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व रताळे जे आहे ते बघा किसून घेतलेले आहे. तर हे बघा आता एवढं झालेलं आहे. तर याची आपल्याला दोन रेसिपी बनवायची आहे, पण आपण काय करणार आहे, एकदा शिजवून घेणार आहे. तर चला आता किसलेले हा रताळे आहे आणि आपण इथे पाहू शकता थोडे भाजलेले शेंगदाणे घेतले, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि लिंबू घेतले. तर हे जे आहे तिखट रताळ्याचा किस बनवण्यासाठी आणि हा जो गूळ घेतलेला आहे तो आपण गोड चटपटीत रताळ्याचा हलवा म्हणजे शिरा बनवण्यासाठी. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर कढईमध्ये अगोदर आपण सगळ्या रताळ्या काय करणार आहे की एकदा शिजवून घेणार आहे. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आणि मग तेल गरम झालं की लगेच आपण किसून घेतलेले जे रताळे आहे ते कढईत टाकायचे आणि स्लो गॅसवर आता वाफेवरच आपल्याला काय करायचं आहे की हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. वाफेवर शिजवल्यामुळे काय होतं की चवही छान लागते आणि वाफेवर हे रताळे जे आहे ते पटकन शिजतात आणि आपण किसून घेतलेले आहे त्यामुळे शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. तर अगोदर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढायची आहे. तर चला तोपर्यंत आपण काय करूया, या 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या ते आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तर हा कूट जो आहे आपण झणझणीत आणि चमचमीत रताळ्याचा किस करायचा आहे त्यासाठी घेतलेला आहे. तर चला आता बघा मध्ये आपण झाकण काढून काय करायचं आहे की हे व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा एक वाफेमध्ये ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर अजून आपल्याला काय करावं लागेल की एक वाफ काढून घ्यावी लागेल, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा याच्यावरती काय करायचं आहे, 1-2 मिनिटासाठी झाकण काढून घ्यायचे आहे. तर आता याचा किस अगोदर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, मग पुढची प्रोसेस आपण पाहणार आहोत. तर अगोदर आपण काय करूया की एकदा झाकण काढून 1-2 मिनिटासाठी याची पुन्हा वाफ घेऊया, म्हणजे व्यवस्थित शिजेल. तर चला 1-2 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि पाहायचं आहे बघा व्यवस्थित मिक्स करा आणि बघा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे, म्हणजे एक 90% हा शिजलेला आहे. तर थोडासा कच्चा आहे, तो काय होईल की नंतर पुन्हा आपण जेव्हा गोड करणार आहे त्याच्यामध्ये गुळ वापरणार, त्या गुळासोबत शिजेल आणि बाकी जो तिखट करणार आहे तो पुन्हा परतवला की त्या पुन्हा शिजेल. तर चला आता पाहू शकता हा शिजलेला आहे. त्याच्यातला आपण अर्धा जो आहे तो बाजूला करून घेऊया. तर अर्धा गोड आणि अर्धा मस्त तिखट आपल्याला बनवायचा आहे. तर आता आता जो हा कढईतला जो आहे ना, तर आता आपण हा गोड बनवणार आहे रताळ्याचा शिरा. तर यासाठी इथे मी गूळ घेतलेला एक छोटी वाटी, आपल्या गोड जे आहे ते आवश्यकतेनुसार आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. आता हा गूळ जो आहे ना पूर्णपणे रताळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे असं मिक्स करत राहायचे, म्हणजे काय होईल की गॅसच्या फ्लेमने गूळ जो आहे ते पटकन मिक्स होईल आणि तो मिक्स झाला की लगेच आपला रताळ्याचा शिरा खाण्यासाठी तयार होईल. तर नवरात्रीचे 9 दिवस म्हणजे 9 दिवसाचे उपवास आणि ह्या 9 दिवसामध्ये उपवासासाठी काय बनवायचा हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल. आणि बघा रताळे तुम्ही असे वाफवून जर खाल्ले तर त्याचा खाताने घास बसतो, पण असा रताळ्याचा किस करावा, तुम्हाला गोड आवडत असेल तर गोड करा किंवा आपण तिखटसुद्धा बनवणार आहे, त्याची रेसिपी आपण लगेचच पाहणार आहोत. तर तसा बनवा, याचा खाताने घासही बसत नाही काही नाही आणि साबुदाणा भगर खायचा कंटाळा येतो, त्यासाठी हा उत्तम असा उपाय आहे. तर पाहू शकता व्यवस्थित गोड मिक्स झाले आहे. त्यानंतर बारीक कट केले मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेत आणि एक चमचाभर वेलची पावडर आणि काय होते तो रताळ्याचा शिरा आहे, म्हणजे याला तुम्ही हलवासुद्धा म्हणू शकता, त्याला छान असा वासही येतो. तर पाहू शकता ते व्यवस्थित मिक्स झालं की लगेचच हा आपला रताळ्याचा गोड शिरा तयार झालेला आहे. हे पाहू शकता थोडासा थंड झाला की तो अजूनच थोडासा काय होतो की घट्टसर होता, त्याचा हा झालेला आहे. आता हा बाजूला ठेवूया आणि लगेच इथे आपण तिखट शिरा करून घेऊया. आता हा मस्त झणझणीत आणि चटपटीत आपल्याला बनवायचा आहे. तर त्यासाठी एक चमचा मी तेल घेतलेला आहे. आता इथे आपल्याला काय करायचं, आपण जी चटणी मगाशी बनवून घेतलेली होती शेंगदाणे आणि हिरवी मिरचीची, आता ती थोडीशी तिखटच बनवून घेतलेली आहे, म्हणजे मिरची थोडी जास्त घातलेली आहे कारण थोडंसं तिखट असलं की खायलाही छान लागतो. तर थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे मिरचीमध्ये. आता ही थोडीशी 1-2 मिनटं अशी परतून घ्यायची आणि छान अशी खमंग कुरकुरीत परतली गेली की मग आपल्याला काय करायचं आहे, जो आपण शिजवून घेतलेला रताळ्याचा किस आहे मग अशी आपण बघा शिजवून घेतला होता, अर्धा बाजूला करून ठेवला, तो लगेच घ्यायचा आहे आणि तो आता इथे कढईमध्ये टाकायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण मगाशी गोड बनवलेला आहे आणि हा आहे तिखट झणझणीत आणि चमचमीत अगदी तोंडाची चव वाढवणारी हा छान असा रताळ्याचा किस. त्याच्या चवीनुसार आता आपण मीठ टाकलेलं आहे आणि आता हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे, चिकट नाही काय नाही. तर बघा तुम्ही कधी बनवला नसेल तर हा एकदा नक्की ट्राय करा, अगदी सुंदर सुबक लागतो आणि कुणाला जर पहिल्यांदा बनवून खाल्ला असेल तर जाणवणारही नाही किंवा समजणार पण नाही की हा रताळ्याचा किस आहे, एवढा छान आणि असं जबरदस्त लागतो. आता याच्यात थोडीशी छान चव येण्यासाठी मी अर्धा लिंबू घेतले, थोडासा लिंबू पिळायचा आहे अर्धा बी काढून आणि थोडीशी आपण इथे काय करणार आहे तर एक चमचाभर किंवा अर्धा चमचाभर तुम्ही थोडीशी साखर टाका. याने काय होईल की त्या आपला जो हा रताळ्याचा किस आहे याची चव जी आहे अजून छान लागेल, अगदी मस्त हा झणझणीत चमचमीत आणि चटपटीत असा हा रताळ्याचा किस तयार होईल. आणि हा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता.
मस्त असे. तर मी हा ना कोशिंबीर बनवली होती, कोशिंबीरसोबत खाल्ला आणि खरंच खूप सुंदर असा हा रताळ्याचा किस तयार होतो. आता नवरात्रीच्या 9 दिवसाचे उपवास म्हटलं की साबुदाणा आणि भगर खायचा कंटाळा येतो किंवा बटाटा खायचा सुद्धा कंटाळा येतो, कारण हे खायला छान वाटतं पण नंतर ना ह्याचा खूप त्रास होतो. बटाटा असेल, साबुदाणा असेल, भगर असेल, तर तुम्ही आता काय खायचा असा प्रश्न पडला असेल तर असा रताळ्याचा गोड किंवा जर तुम्हाला आवडतो असा झणझणीत तिखट असा रताळ्याचा किस बनवून एकदा नक्की ट्राय करा. एकदम झटपट तर होतोच पण एकदम सुंदर आणि थोड्याशा वेगळ्या चवीचा असल्यामुळेही आपण आवडीने सुद्धा खातो. हा गोड शिरा आहे पाहू शकता आणि आपला हा गोड शिरा तर आपण बनवलेलाच आहे. मस्त चटपटीत हा रताळ्याचा शिरा तयार झालेला आहे आणि इकडे पाहू शकता हा मस्त झणझणीत चटपटीत तोंडाची चव वाढवणारा नवरात्री स्पेशल हे दोन रताळ्याचे प्रकार आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.